शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी 20 मे ते 25 जून 2025. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर 9. अधिक माहितीसाठी संपर्क 7030544567. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूर पोलीस ठाण्यासमोर आज स्वराज्य अमृततुल्य चहाचं उद्घाटन माजी नगरसेवक मदन कारंडे, उदय पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी विविध मान्यवरांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. इचलकरंजी शहरामध्ये आज विश्वास भरत बचुटे यांच्या स्वराज्य अमृततुल्य चहाचा भव्य उद्घाटन सोहळा शहापूर पोलीस स्टेशनजवळ पार पडला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते मदन कारंडे, इचलकरंजी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, बांधकाम सभापती, मार्गदर्शक उदयसिंह पाटील, माजी नगरसेवक विकासभाऊ बनसोडे, मोहन आबा बनसोडे उपस्थित होते. यावेळी मदन कारंडे यांनी सांगितलं, अमृततुल्य चहाची चव वेगळीच आहे. हा चहा पिल्यानंतर एक ऊर्जा शरीरामध्ये चांगली निर्माण होते. चहा पिल्यानंतर जिभेवरची चव आणि सारखं चहा पिऊ वाटणं अशी आहे. यावेळी शहापूर परिसरातील राजकीय नेत्यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. तसंच शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी भेट देऊन शुभेच्छा दिल्या. भाजपचे ज्येष्ठ नेते मिश्रीलाल जाजू, त्याचबरोबर माजी नगरसेवक रणजितदादा जाधव, शिवसेनेचे नेते योगेश वाघमारे, शहापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ अधिकारी सूर्यवंशी, त्याचबरोबर मुंगसे, मार्गदर्शक आनंदा देशिंगे, संजय गेजगे, अरुण देशिंगे, आकाश बनसोडे, विशाल शिंदे, पवन साबळे, अक्षय बचुटे, हर्ष हिरापुरे, निलेश रावण, पत्रकार रसूल जमादार, तानाजी सोनवणे, श्रेयस जोके, बाबा जाधव, दादा भराटे, गणेश वाघमारे, राज शेख, फारुख मिस्त्री, राहुल वाघमारे, नेताजी लोखंडे, दत्ता कांबळे, इल्लाप्पा, योगेश शिंदे, सुहेल पठाण, नितीन घायतिडक, यश भोने, महादेव राठोड आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित होते.